नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. बावीस जून रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीनंतर महायुती सरकारकडून लाडकीबहीण योजना सुरू करण्यात आली होती, ज्याचा मोठा फायदा राज्यातील कोट्यावधी महिलांना झाला आहे. या योजनेचा लाभ घेत अनेक महिलांनी स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला आहे. तर आता आणखी एक मोठी माहिती समोर आली आहे. या माहितीनुसार मुंबईतील या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एक लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ते पण शून्य टक्के व्याजदराने. याबाबत मुंबई बँकेकडून माहिती देण्यात आली आहे. याबाबत माहिती देताना मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितले की आता लाडक्या बहिणींना नऊ टक्के दराने मिळणारा कर्ज शून्य टक्के व्याजदराने देण्यात येणार आहे. सरकारच्या चार महामंडळातील विविध योजनांमधून ही सवलत देण्यात येणार असल्याची माहिती मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळाने वारकऱ्यांच्या सोयीसाठी समूह बुकिंगची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. एकाच गावातील चौवेचाळीस किंवा त्याहून अधिक भाविकांनी एकत्रित बुकिंग केल्यास त्यांच्या गावातून थेट पंढरपूरला जाणारी बस सोडली जाईल. ही बस दर्शनानंतर भाविकांना पुन्हा त्यांच्या गावी परत आणेल. ही सुविधा घरापासून थेट पंढरपूर या संकल्पनेवर आधारित आहे, जी वारकऱ्यांसाठी, विशेषतः ग्रामीण भागातून प्रवास करणाऱ्यांसाठी वरदान ठरेल. यामुळे प्रवासाची सोय तर वाढेलच, शिवाय वेळेची बचत होईल आणि सामूहिक प्रवासाचा आनंदही मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासकीय अनुदानित, अंशतः अनुदानित, कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने तसेच सार्वजनिक व शासकीय अभिमत विद्यापीठांमध्ये शिक्षण घेत असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना शंभर टक्के शिक्षण व परीक्षा शुल्क सवलत दिली जात आहे. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावी, एकही मुलगी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची सर्व महाविद्यालयांनी गांभीर्याने नोंद घ्यावी, असे निर्देश उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसविण्याच्या निर्णयाबाबत राज्य सरकारने आता महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. H S R P number plate बसविण्यासाठी धावपळ करणाऱ्या वाहनधारकांना मोठा दिलासा मिळाला असून सरकारने त्याला मुदतवाढ दिली आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंद झालेल्या सर्व वाहनांना आता पंधरा ऑगस्टपर्यंत नंबर प्लेट बसविता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सहा जुलै रोजी आषाढी वारी पार पडणार आहे. यंदा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून पाच वर्षांनी श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा करणार आहेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलेल्या एका विधानाने खळबळ उडाली आहे. पुढील आषाढीची अजित पवार यांनी मुख्यमंत्री म्हणून सपत्नीक शासकीय महापूजा करावी असे साकडे अमोल मिटकरी यांनी विठ्ठलाकडे घातले असल्याचे सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोचिंगवरील विद्यार्थ्यांचे अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि कोचिंगशी संबंधित मुद्द्यांवर विचार करण्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने नऊ सदस्यांची समिती स्थापन केली आहे. ही समिती सरकारला सध्याच्या शिक्षण व्यवस्थेत बदल कसे करावेत यासाठी सूचना करेल, जेणेकरून विद्यार्थ्यांचे कोचिंगवरील अवलंबित्व कमी होईल. अलीकडेच केंद्र सरकारने या संदर्भात एक अधिसूचना जारी केली आहे.